नाही म्हणजे हे संजय राऊत कोणत्या जमान्यात जगतायत? ते म्हणतायत की तुम्ही शरद पवारांच्या मुलाखतीतील एका वाक्यावरून वेगवेगळे अनुमान लावतायत. पवार कधीही जातीयवादी पक्षासोबत जाणार नाहीत. आम्ही पवार साहेबांसोबत खूप वर्षांपासून काम करतो. म्हणजे तुम्ही पवार प्रेमी असाल, पण तुमच्या पक्षाला लात मारून ते पुन्हा सत्तेत चाललेत आणि तुमचं तरीही पवार प्रेम उफाळून येत आहे. संजय राऊत काय म्हणले ते पहा.
त्यांच्या एका मुलाखतीवरून तुम्ही सुतावरून स्वर्ग गाठताय. मुलाखतीतल्या एका ओळीवरून. आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करतो, त्याच्यामुळे त्यांच्या भूमिका आम्हाला माहिती आहे. जातीयवादी आणि धर्मांध शक्तींबरोबर शरद पवार जाणार नाही. ज्या विचारांसाठी ते आतापर्यंत संघर्ष केला, विरोधी पक्षात राहिले अनेक वर्ष, ते आता त्या अशा शक्तींबरोबर ज्या महाराष्ट्रद्रोही शक्ती आहे, ज्यांनी त्यांचाही पक्ष फोडला आणि आमचाही पक्ष फोडला, अशा शक्तींबरोबर ते जाणार नाही. ज्यांना जायचं होतं ते निघून गेले.
नेमकं घडलंय काय? आज ना उद्या उद्धव ठाकरेंसोबत हे होणारच होतं. पवारांनी राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या ज्या पद्धतीने सर्वांना त्याबाबत धक्का दिलाय ते पाहता उद्धव ठाकरेंच्या गटाला याचे सर्वाधिक हादरे बसणं अगदी स्वाभाविक होतं. एकीकडे भाजप आणि शिंदे गटाने ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना आपल्याकडे घेत ठाकरेंच्या पक्षाचे लचके तोडले असताना आता महाविकास आघाडीतील प्रमुख चेहरा असलेले शरद पवार देखील महायुतीत सहभागी होणार असल्याच्या चर्चांनी ठाकरेंसह संपूर्ण महाविकास आघाडीचा कणाच मोडला जाणार आहे. पवारांनी भविष्याचा वेध घेत खेळलेली ही राजकीय खेळी ठाकरेंच्या चांगली जिव्हारी लागली आहे. राजकारणात शरद पवारांवर विश्वास ठेवण्याची जी चूक उद्धव ठाकरेंनी केली त्याचे दुष्परिणाम आता उद्धव ठाकरेंना दिसू लागले. एकीकडे ठाकरेंना मांडीवर घेत पवारांनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला, तर दुसरीकडे पुन्हा त्याच ठाकरेंच्या पाठीवर वार करत महायुतीत सहभागी होण्याचा डाव पवार आखताना दिसतायत. ठाकरेंच्या शिवसेनेसमोर अनेक आव्हानं असताना आता शरद पवारांच्या रूपानं त्यांना आगामी पालिका निवडणुकींमध्ये पुन्हा एकाकी झुंज द्यावी लागणार आहे. परंतु पवारांनी ठाकरेंना अंधारात ठेवून हा खेळ का व कसा खेळला, पुढील काही मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात. मुद्दा नंबर 1, मुद्दे असूनही सरकारला घेरण्यामध्ये अपयश. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेलं अभूतपूर्व यश हे खरं म्हणजे त्यांनी दिलेल्या आश्वासनांची फलश्रुती आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये असो किंवा शेतकरी कर्जमाफी असो, अशा अनेक आश्वासनांमुळे महायुतीला यश मिळाले. परंतु सत्तेत आल्यावर या आश्वासनांचा सरकारला विसर पडला. आता या सरकारचे 100 दिवस पूर्ण होत असतानाच सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होताना दिसत नाहीये.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ शकत नाही असे खुद्द मंत्रीच सांगतायत. त्याशिवाय अनेक मुद्द्यांवर सरकारची पिछेहाट होत असताना सुद्धा विरोधी महाविकास आघाडीच्या पातळीवर राज्यात व दक्षिण महाराष्ट्रातही सामसूम आहे. ठाकरे गट देखील बुडाला आग लागली असताना कोशातून बाहेर येण्यास तयार नसल्यानं शरद पवार यांनी आपली राजकीय सोय पाहून महायुतीत येण्याचा गांभीर्यानं विचार केलेला दिसतोय. मुद्दा नंबर 2, पक्षात गळती लागण्याची शक्यता. विधानसभेत पराभूत झालेले महाविकास आघाडीचे अनेक नेते आता महायुतीतील भाजप, शिंदे गट किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जात आहेत आणि यात शरद पवार गटाच्या हर्षवर्धन पाटील व समरजित सिंग घाटगे यांनी आधीच भाजप समोर आपली नांगी टाकली आहे. दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच जळगाव जिल्ह्यात सतीश पाटील आणि गुलाबराव देवकर या दोन माजी मंत्र्यांसह काही माजी आमदारांनी अजित पवार गटात प्रवेश केलाय. हे सर्व बघता अजून काही काळ वेगळं राहिल्यास पक्षाला मोठी गळती लागण्याची शक्यता शरद पवारांना आहे. अजूनही काहींची चर्चा सुरू आहे तर काही जण वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. त्यामुळे पक्षाचे नुकसान आणि नामुष्की टाळण्यासाठी पवारांना राष्ट्रवादीत विलिनीकरण करण्याची घाई लागली असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. मुद्दा नंबर 3, ठाकरेंकडूनही आगळीक. शरद पवारांच्या या निर्णयाला कुठेतरी ठाकरेंची धरसोड भूमिकाही कारणीभूत असल्याचं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या मुंबईतील पहिल्या अधिवेशनामध्ये ठाकरेंनी फडणवीसांच्या चेंबरमध्ये जाऊन त्यांची घेतलेली भेट असो किंवा मग राज ठाकरेंशी युतीची बोलणी असो, ठाकरेंनी अनेक वेळा महाविकास आघाडीला अंधारात ठेवून काही निर्णय प्रक्रिया राबवल्या. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभव झाल्यानंतर ठाकरे गटाने आपल्या पदाधिकाऱ्यांची शिवसेना भवनात एक चिंतन बैठकीचं आयोजन केलं होतं. त्यात देखील पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची एकमुखी मागणी ठाकरेंकडे केली होती. त्यावरती देखील ठाकरे सकारात्मक असल्याच्या बातम्या बाहेर आल्या होत्या आणि त्यामुळे ठाकरेंनी दगाफटका करण्याआधीच शरद पवारांनीच राष्ट्रवादीत विलीन होण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुद्दा नंबर 4, सुप्रिया सुळेंचं राजकीय पुनर्वसन. शरद पवारांबद्दल कायम एक सांगितलं जातं, ते व त्यांचा पक्ष कधीही सत्तेशिवाय फार काळ टिकू शकत नाही. आता राष्ट्रवादीत विलीन होण्याचा निर्णय त्याच राजकीय चष्म्यातून पाहिला जात आहे. केंद्रात व राज्यामध्ये NDA व महायुतीचं मजबूत सरकार आहे. आताशी कुठे सरकार अस्तित्वात आल्यानं पुढील 5 वर्ष विरोधी बाकावर बसणं शरद पवार व सुप्रिया सुळे यांना परवडणारं नाहीये आणि त्यामुळे आत्ताच योग्य निर्णय घेऊन सुप्रिया सुळेंचं राजकीय पुनर्वसन करणं पवारांना सोयीस्कर वाटतंय. राज्याचं नेतृत्व अजित पवारांना देऊन सुप्रिया सुळेंना केंद्रात मंत्रिपद मिळवून देण्याची राजकीय डाव शरद पवार टाकू शकतात आणि त्यामुळे राज्यातील सत्ता संघर्षावर देखील एक प्रकारे कंट्रोल ठेवण्याचा शरद पवारांचा मनसुबा काम करू शकतो.
सगळ्या गोंधळामध्ये एकटी कोंडी झाली आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांची. उद्धव ठाकरेंनी 2019चा प्रयोगच शरद पवारांच्या भरवशावर केला होता. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांची असलेली घट्ट मैत्री लक्षात घेता बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे म्हणून उद्धव ठाकरेंना सावरून घेतलं जाईल, शरद पवार त्यांच्या डोक्यावर हात ठेवतील, राजकीय डावपेच शिकवतील, पण आता तरी उद्धव ठाकरेंचा हात सोडणार नाही असं दिसत होतं. अहो, अख्खी उद्धव ठाकरेंचे पक्ष, आमदार, खासदार सगळे फुटले आणि सगळ्यांची अट एकच होती, पवारांचा हात सोडा. पण तरीही ठाकरेंचा पवारांवरती इतका विश्वास होता की ते पवारांचा हात सोडायला तयार झाले नाही. मात्र पवारांनी ज्यावेळी आपल्या मुलीचा विषय आला किंवा काही वेगळे निर्णय आले त्यावेळी हात सोडण्याची शक्यता वर्तवली आणि तिथूनच सगळा गेम पलटला. आणि इकडे हे संजय राऊत अजूनही हवेतच गोळ्या मारतायत की आम्ही पवार साहेबांसोबत कित्येक काळापासून काम केलंय, आम्ही त्यांचं राजकारण ओळखतो, ते जातीवादी वगैरे यांच्यासोबत जाणार नाही. इकडे बैठका सुरू झाल्या आहेत, विलिनीकरणाबाबत चर्चा सुरू झाल्या आहे. शरद पवार, अजित पवार रोज म्हटलं तरी एका व्यासपीठावर आहेत आणि तुम्ही अजूनही म्हणतात बोलणी कुठेच नाही. बघा, या सगळ्या घडामोडींमध्ये कुठे काय बिनसलंय हे सगळ्यांच्याच लक्षात आले. उद्धव ठाकरे धडना शिंदेसोबत जायला तयार आहेत, धडना सत्तेत सामील होऊन घ्यायला तयार आहेत, धडना काँग्रेससोबतही सामंजस्याची भूमिका घेण्यास तयार आहेत आणि ना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना टाळी द्यायला तयार आहेत. उद्धव ठाकरेंचा एकला चलोरेचा नारा आता कुठपर्यंत टिकतोय हे पाहावं लागेल. पण उद्धव ठाकरेंना मानणारे शिवसैनिक अजूनही म्हणतात वेळ जाईल पण ठाकरेंना न्याय नक्कीच मिळेल. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.